श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आज आम्ही सकाळी निघालो होतो बदलापूरहून 7:30 वाजता. नंतर कल्याणला आलो. आम्ही कर्जतला जाणार होतो, पण कल्याणकडून आलो. एक ताई आहेत कळव्याच्या, त्यांना प्रसाद द्यायचा होता. महाराजांसाठी लाडू बनवले होते त्यांनी. मग स्वप्नील दादांचा फोन आलेला, त्यामुळे आम्हाला लाडू घेण्यासाठी कल्याणला आम्ही लवकर गेलो. ह्या त्या ताई होत्या आमच्यासोबत, फोटो काढला त्यांनी. मग तर त्यांना प्रसाद द्यायचा होता, महाराजांसाठी लाडू बनवलेले होते ते. आणि मग आमची गाडी आली तिथे. एक्सप्रेस जो होता तो उद्यान एक्सप्रेस म्हणून होतं, त्याचं रिझर्वेशन केलेलं होतं. तर कल्याणला लवकर जावं लागलं, कर्जतला उशिरा येते ती बऱ्याच वेळानंतर. पण म्हटलं चला महाराजांना त्यांना प्रसाद द्यायचा, तेवढं पुण्य आपल्या हातून होईल. तर तुम्हाला पण दर्शन घडवते मी आज. आज गुरुवार होता, आरती पण होती तिथे. तर आम्ही गाडीत बसलो आणि आमचा प्रवास सुरू झाला. रिझर्वेशन असल्या कारणामुळे काही म्हणजे एवढी फजिती झाली नाही किंवा गाडीत गर्दीही जास्त नव्हती. आणि आपण बिना खूप वेटिंगचे तिकीट असतात, त्यामुळे लवकर रिझर्वेशन करायची, कधी पण करायचं असेल एवढं सांगेल मी तुम्हाला. तर आम्ही आरती वगैरे झाली, मी काही जास्त आता व्हिडिओ बनवला नाही. तर त्यामुळे जेवढा आजचा होता मेन म्हणजे आपला जो पालखीचा होता तो मी टाकते तुम्हाला एंडला. आम्हाला जवळजवळ तिथून आता मी आता व्हॉइस ओव्हर करत आहे, मला 10:30 11 झालेत तिथून आलो आम्ही आरती करून. तर या प्रकारे अक्कलकोटला पोहोचलो आम्ही. मेन पार्ट म्हणजे तुम्हाला दर्शन देणं आहे. जे पालखी होती आज महाराजांची पालखी आरती होती, त्याचं सगळं काही तर खूप सुंदर आहे. तिथे राहायलाही सोय आहे, पण आम्ही बाहेर होतो राहिलेले, थांबलेले होतो. आणि भव्य दिव्य अशी मूर्ती महाराजांची, खूप सुंदर वाटतं तिथे आल्यानंतर, असं वाटतं रमून जातं माणूस. इथे धान्याचं कोठार होतं बऱ्यापैकी, खूप जुने लोक ते म्हातारे म्हातारे लोक एवढे सुंदर दिसायला वाटतं ना की कसे कामही होतात त्यांच्याकडून. आणि प्रत्येक असं सोय पण खूप छान केलेली होती. इथे गाड्या जर असतील आपल्या फोर व्हीलरसाठी जागाही आहे, प्रशस्त असा हॉल आहे मोठा राहण्यासाठी पण. मी तेच म्हटलं दाखवू जरा तुम्हाला. इथे पार्किंग पण आहे मोठ्या गाड्यांची, पास काढायची. हा खूप जुना फोटो होता महाराजांचा, तो मी दाखवते तुम्हाला. हा बघा, तिथे हॉल जो आहे मोठा राहण्यासाठी त्याच्यात लावलेला आहे. खूप जुना पहिला फोटो आहे हा. अशा प्रकारे इथे हॉल आहे. शिवाजी महाराजांचं स्मारक होतं, शिवस्मारक, खूप सुंदर मोठं एकदम, भलं मोठं आहे ते, दिसायला जरी छोटं वाटतंय. त्यानंतर आम्ही मग मध्ये गेलो 6:30 वाजता. तर पुढे बघा मग आरती आता तुम्ही. बाकी आता उद्या अभिषेक करणार आहेत महाराजांच्या पादुकांचा अभिषेक जो आहे तो विचारून आलो आम्ही आता पुजारी, त्याच्यासाठीच आम्ही मुक्कामाला आलो. मग उद्या सकाळी बघू आता अभिषेकचं विचारलं त्या प्रकारे जाऊ सकाळी, टाईम दिलेला आहे. स्वप्नील दादा पण भेटले आणि फोटो वगैरे काढले, ते उद्याच्या व्हिडिओमध्ये मी टाकेल तुम्हाला. उद्या इथून बघू आता कुठे काय, आधी इथला अभिषेक वगैरे सगळं आवरल्यानंतर मग पुढचा प्रवास चालू करू.
चला मग पुढे दर्शन घ्या वटवृक्ष आणि महाराजांच्या आरती जी होती आजची, ती आरतीचं दर्शन घ्या. पालखी सोहळा होता त्याचं. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.